महापौर पद म्हणजे फक्त सत्ता मिळवणं असं नाहीये, तर ही काम करण्याची संधी आहे, ही सेवा करण्याची संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न नक्की करीन. खरं तर या सगळ्या आनंदामध्ये मला आपले दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची खूप उणीव जाणवतीये. माझी फार मनापासून इच्छा होती की त्यांची कामाची शिस्त, त्यांची सिस्टीम, त्यांच्यासोबत मला काम करायचं होतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. त्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे. पण मला ही संधी दिली, माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची निष्ठा आहे ती पणाला लागली. हे सगळं काम करत असताना मला लोकसहभाग आणि सगळ्यांचं मार्गदर्शन हवं आहे. सिस्टीम पण चालवण्यासाठी आपल्याला गव्हर्नन्स हवं आहे, स्मार्ट गव्हर्नन्स. या सगळ्याची सांगड घालून मी काम करण्याचा प्रयत्न करणार आणि या सगळ्यामध्ये मला जेन झीची ज्या काही सूचना असतात आणि त्यांची जी कार्यपद्धती त्यांनी आता डेव्हलप केली आहे त्या सगळ्यांना मी सोबत घेऊन काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे आणि संपूर्ण जगात जे काही पुणे शहराची प्रतिमा आहे त्याला साजेसा विकास करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
तुमच्या मित्र पक्षांनी पण तुमच्या विरोधात आता फॉर्म भरलेला आहे. खरं तर बिनविरोध करण्याचा प्रयत्न होता.
ती एक निवडणुकीची फॉर्मॅलिटी आहे, ती करावी लागते, त्यामुळे ते करतीलच.
वर्षा दापकीर जे रेसमध्ये होते, वर्षा दापकीर जे रेसमध्ये होते महापौर पदाचे, ते दिसत नाही, ते नाराज आहेत का?
नाही, त्या माझ्या सोबतच आहेत, त्या सोबत आहेत. हा आमचा सगळ्यांचा टीम वर्क आहे, त्या नक्कीच माझ्या कायम सोबत राहतील.
नाही, याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही सगळे?
याचं श्रेय भारतीय जनता पार्टीचे जे सर्व जुने कार्यकर्ते आहेत, जे सर्व जुने नेते आहेत, आमच्यासाठी वडीलधारी आहेत, त्यांना मी या सगळ्याचं श्रेय देईल. कारण आज भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा पक्ष झालाय, आज एवढा मोठा अधिकार जो भाजपला मिळतोय, हे सगळं त्यांच्या कामामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
नाही, सिंहगड रोडला पहिल्यांदा प्रतिनिधित्व मिळतंय का?
पुणे शहराचा महापौर हा पुणे शहरासाठी काम करत असतो, परंतु ह्या लेवलला आणण्यासाठी म्हणजे हे पद मला जे मिळालंय त्यासाठी सिंहगड रोड वासियांचा म्हणजे मोलाचा हात आहे, त्यांची मी आभारी आहे.